नमस्कार, मी अतुल जैन, Aapla Atul Aapli Batmi आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. आज आपण आहोत महानगरपालिका के पश्चिम, अंधेरी पश्चिम या ठिकाणी. या ठिकाणी खासदार रवींद्र वायकर साहेब यांची आढावा बैठक आहे आणि ते या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. नमस्कार, मी अतुल जैन, Aapla Atul Aapli Batmi आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. आज आपण आहोत महानगरपालिका के पश्चिम, अंधेरी पश्चिम या ठिकाणी. या ठिकाणी खासदार रवींद्र वायकर साहेब यांची आढावा बैठक आहे आणि ते या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. या ठिकाणी अंधेरी के पश्चिम हा खूप मोठा विभाग महानगरपालिकेच्या अखत्यारीत येतो आणि वर्सोवापर्यंतचा हा विभाग आहे. या ठिकाणी एक आढावा बैठक आहे. या ठिकाणी मुख्य अधिकारी यांच्यासोबत ही पहिली मीटिंग सुरू झालेली आहे. यामध्ये अनेक महत्त्वाचे जे प्रश्न आहेत ते अधिकारी यांच्यासोबत चर्चेला सुरू झालेले आहेत आणि महत्त्वाचे जे विषय आहेत ह्यालाच या ठिकाणी घेऊन कसे निकाली लावायचे याबाबत चर्चा सुरू आहे. यानंतर एक जनता दरबार या ठिकाणी होणार आहे आणि अशा पद्धतीने सभा होईल. या ठिकाणी खासदारांचं स्वागत केलं जात आहे आणि आढावा बैठक सुरू झालेली आहे. मोठ्या संख्येने या ठिकाणी लोक उपस्थित आहेत. या ठिकाणी पाण्याचा प्रश्न असेल किंवा रस्त्यांचा प्रश्न असेल, कचऱ्याचा प्रश्न असेल, असे अनेक प्रश्न आहेत जे या ठिकाणी उपस्थित होत आहेत. आणि आपण बघू शकतो की ज्या पद्धतीने अनेक डीपी खोलायचे आहेत त्यासाठी अनेक अडचणी आहेत. त्या ठिकाणी राहणारे लोक आहेत त्यांना त्याच ठिकाणी व्यवस्थित पद्धतीने घरं देण्यात यावी आणि त्यांना स्थापित करण्यात यावं यासाठी खासदारांनी अधिकाऱ्यांना सूचना दिल्या. त्यासोबत विभागामध्ये अनेक ठिकाणी अनधिकृतरित्या चाललेले व्यवसाय, मग त्यामध्ये हॉटेल्स असतील, त्यामध्ये अनेक विषय असतील ज्यामध्ये अंमली पदार्थाचा विषय हा सुद्धा या ठिकाणी घेण्यात आला. त्यासोबत पोलीस अधिकारी या ठिकाणी उपस्थित आहेत, ज्यांना सूचना देण्यात आल्या की ज्या पद्धतीने खोट्या काही गोष्टी चालत असेल ते खपवून घेतल्या जाणार नाही. अशा पद्धतीने अनेक गोष्टींवर चर्चा या आजच्या सभेमध्ये झाल्या आणि सूचना अधिकाऱ्यांना देण्यात आल्या. अशा पद्धतीने या ठिकाणी मीटिंग संपन्न झाली.